राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी घेतला सखी वन स्टॉप सेंटरचा आढावा. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी आज येथील महिला व बालविकास विभागाअंतर्गत कार्यरत असलेल्या सखी वन स्टॉप सेंटरला भेट देऊन आढावा घेतला. या भेटीदरम्यान संकटात सापडलेल्या महिलांसाठी वन स्टॉप सेंटर चोवीस तास कार्यरत असून महिलांना एकाच छताखाली सुरक्षित निवारा, तात्काळ पोलीस मदत, समुपदेशन, वैद्यकीय सेवा, तात्काळ पोलीस मदत, वैद्यकीय सेवा, कायदेशीर सल्ला तसेच आवश्यकतेनुसार त्यांना त्यांच्या कुटुंबात पुनर्वसन करण्यात येते. सन दोन हजार एकोणवीस पासून वन स्टॉप सेंटर कार्यरत असून आतापर्यंत पाचशे चौपन्न पीडित महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. यावेळी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस विभाग व सखी वन स्टॉप सेंटर यांच्याकडून कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियमांतर्गत तसेच संकटात सापडलेल्या महिलांच्या संदर्भात कामकाजाचा आढावा घेण्यासाठी याही पुढे या कामकाजाची अशाच प्रकारे प्रभावीपणे अंमलबजावणी होण्याबाबत सूचना दिल्या. यावेळी संकटात सापडलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळावा याकरिता जास्तीत जास्त महिलांपर्यंत सदर माहिती पोहोचवण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी संतोष दरपलवार, सहाय्यक लेखाधिकारी कमल शातलवार, विविध सल्लागार वर्षा पराते, कनिष्ठ संरक्षण अधिकारी नितीश मकासरे, राजेश पांडे, वन स्टॉप सेंटरचे केंद्र प्रसारक शीला रणवीर, समुपदेशक दिनेश पाटील, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी सरस्वती कोरडे व जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
ज्या ठिकाणी आम्ही वन स्टॉप सेंटरच्या व्हिजिटला जातो, हा एक अवेअरनेस कार्यक्रम या माध्यमातून की पीडित महिलांना, अत्याचारित महिलांना किंवा ज्यांना खऱ्या अर्थानं गरज आहे असं मदतीचं एका जागेवरती एका छताखाली जर ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध होत असतील तर याच्यामध्ये समुपदेशन असेल, आरोग्य सुविधा असतील, त्याचबरोबर व्हिडिओ कॉन्फरन्स असतात, सासरी जाणाऱ्या मुलीला परत एकदा आमच्या प्रोटेक्शन ऑफिसरांच्या माध्यमातून संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून तिला परत तिच्या घरी पाठवण्याची सुविधा आणि एकंदरच कायद्याच्या सगळ्या बाबी या ठिकाणी यांची पूर्तता केली जाते. वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं जातं. आपण पाहताय आमचे सर्व हे अधिकारी लोक अतिशय चांगल्या पद्धतीने संबंधित व्यक्तींना ज्यांना गरज आहे आणि मदतीची गरज असताना त्यांना काउन्सिलिंग करणं, मदत करणं आणि पुन्हा एकदा एक कुटुंब एकत्र आणणं हे काम या समुपदेशनाच्या माध्यमातून करत असतात. या वन स्टॉप सेंटरची जागा थोडी लहान आहे, पण जागेपेक्षा मनातली जागा आमच्या लोकांची फार मोठी आहे, त्याच्यामुळे लोकांना मदत करण्याची भावना चांगल्या पद्धतीची आहे. माझ्या समवेत कलेक्टर साहेब आहेत, एस पी साहेब आहेत, आता आम्ही चर्चाही केली.
मला खात्री आहे गेल्या तीन महिन्यामध्ये कलेक्टरांनी खूप चांगल्या पद्धतीचे उपक्रम हिंगोली भागामध्ये राबवलेले आहेत, जेणेकरून चाइल्ड मॅरेज असेल त्याच्या विरोधात चांगली मोहीम राबवलेली आहे. डी व्ही मेंटेनन्स आणि डी व्हीच्या केसेसच्या संदर्भात आमचे एस पी साहेब चांगले अलर्ट आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने विधी समप्राधिकरण असेल किंवा या सगळ्यांना बरोबर घेऊन उत्तमरित्या काम करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे, मी पुढच्या हिंगोलीच्या व्हिजिटला जेव्हा येईल तेव्हा कलेक्टर साहेबांच्या सहकार्याने नवीन जागेमध्ये हे वन स्टॉप सेंटर असणार आहे, त्या ठिकाणी आम्ही व्हिजिट करू. अनेक ठिकाणच्या सुविधा आपण देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत आहोत आणि आपल्या माध्यमातून मला माझ्या हिंगोली जिल्ह्यातल्या सर्व महिला भगिनींना आवर्जून सांगायचं आहे, विद्यार्थिनींना सांगायचं आहे, त्यांच्यासाठी असलेला टोल फ्री क्रमांक वन एट वन एकशे एक्क्याऐंशी हा टोल फ्री क्रमांक आहे. त्याचबरोबर कोणत्याही महिलेला काही अडचण वाटवली तर पोलीस स्टेशनमध्ये आमचा भरोसा असेल आहेच, पण त्या व्यतिरिक्त आमचे समुपदेशन केंद्र आहेत, आमचं वन स्टॉप सेंटर आहे, ज्यामध्ये आपण कोणतीही गुन्हा नोंद न करता कायदेशीर चौकटीमधून जाऊन समोरच्या व्यक्तींना, गैरअर्जदारांना समजून सांगणं, त्यांचं समुपदेशन करणं आणि विखुरलेलं किंवा विभक्त झालेलं कुटुंब पुन्हा एकदा संवादाच्या माध्यमातून एकत्र आणणं, यासाठी वन स्टॉप सेंटर काम करत आहे. त्यांनी जरूर ज्यांना गरज हवी, ज्यांना मदतीची गरज असेल किंवा काहीतरी सहकार्य हवं तर त्यांनी वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवावे. आमचं वन स्टॉप सेंटर सदैव आपल्याला मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे.